आमचे आमदार संतोषरावजी साहेब बांगर यांनी आम्हाला सभामंडपासाठी 10 लाखाचा सभामंडप आणि 3 गुंठे जागेसाठी 4 लाख रुपये नगदी कॅश दिलेली आहे. आजपर्यंत आमच्या गावामध्ये आदिवासी समाजाला किती आमदार आले गेले, किती आश्वासनं दिले आणि फेल करून गेले. आज बांगर साहेबांनी आम्हाला स्वतः हाताने आम्हाला नगदी कॅश आणि सभामंडप बाजू देण्याची ही त्यांनी इच्छा दिलेली आहे आणि ती पूर्ण करणार आहेत. ही आम्हाला खात्रीप्रमाणे गॅरंटी आहे आणि आम्ही सतत आदिवासी समाज त्यांच्या पाठीशी उभा राहून त्याचे सहकार्य करू. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बिरसा मुंडा.
आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान, आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान.
पण पुन्हा एकदा भारत.
सांगितलं अरे म्हणलं बा एकच बांगर बस झाला, अजून एक बांगर कायला तयार करता? ते एकच बस झालं म्हणलं, हे पुरून उरायला लागलं, अजून काय करता? पण वांदवाला.